चला तर मग बघूयात आज कोळंबी फ्राय कशी बनवायची. ताजी ताजी कोळंबी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. मोठी कोळंबी एकदम ताजी आहे. तर ती सुरुवातीला आपल्याला स्वच्छ करायला लागणार आहे. वरचा डोक्याकडचा भाग पहिल्यांदा काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याचं कवर काढायचं आहे. काढताना अगदी सावकाश काढायचं आहे, नाहीतर खूप टोचतात ती. ह्याच्यामध्ये ॲक्च्युली जो असतो तो काळा धागा महत्त्वाचा असतो, तो व्यवस्थित काढायला लागतो. ती कोळंबी सुळसुळीत असल्यामुळे तो लवकर निघत नाही. हे बघा, असा काढायचा तो पूर्ण निघतो तो ॲक्च्युली. हे बघा, असं सगळ्या कोळंबीचा काढून घ्यायचं आहे आणि कोळंबी स्वच्छ धुवून एका बाउलमध्ये करून घ्यायची. त्यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि आलं ह्याची पेस्ट करायची. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा तिखट घालायचं आहे. आलं लसूण पेस्ट जी केली होती ती 2 चमचे त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. ते एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. कढई तापायला ठेवली होती मी, त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं. तेल तापलं की त्याच्यामध्ये एक एक कोळंबी सोडायची आणि ती चांगली फ्राय करून घ्यायची. एक 10 मिनटं लागतात त्याला चांगली फ्राय व्हायला. ब्राऊन कलर आला की ती मग काढून घ्यायची. आणि ती सोलकढीबरोबर कोळंबी फ्राय एकदम छान लागते. चला तर मग नंतर भेटूयात एका नवीन रेसिपीसह.